बघा, एका फलंदाजाने 12 डावामध्ये सरासरी काही धावा काढल्यात. 13व्या डावात त्याने 52 धावा काढल्या, त्यामुळे त्याची सरासरी 2 धावांनी कमी झाली. तर 13व्या डावानंतर त्याची सरासरी किती? प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. फलंदाजाची 12 डावातील सरासरी, 12 डावातील सरासरी लेकरांनो यक्स समजायची. आता 12 डावातील त्याच्या धावा किती हा प्रश्न. सरासरी गुणिला एकूण डाव 12 म्हणजे 12x समीकरण स्वरूप हात ह्या त्याच्या 12 डावातील धावा. 13व्या डावामध्ये जेव्हा त्यानं 52 धावा काढल्या तेव्हा सरासरी 2 धावांनी कमी झाली. म्हणजे सरासरीमधील बदल किंवा नवीन सरासरी. 13व्या डावामध्ये त्यांना 52 धावा काढल्यामुळं सरासरी 2ने कमी झाली, म्हणजे पूर्वीची सरासरी त्याच्यामधून 2 वजा करा. हे एखाद्या वेळेस तुम्ही असं डायरेक्ट का मांडलं बाबा, 12x अधिक 52 छेदस्थानी 13 आणि इकडं x वजा 2, हे तुम्हाला असं डायरेक्ट का मांडलं बाबा कळावं म्हणून हे विस्तृत विवेचन. एका फलंदाजाने 12 डावामध्ये सरासरी काही धावा काढल्या, मग 12 डावातल्या ह्या धावा एकूण समीकरण स्वरूप 12x. आता 13व्या डावामध्ये त्याने 52 धावा काढल्या, ह्या 52 13व्या डावातील धावा, असे एकूण खेळलेले डाव 13. 13व्या डावामध्ये 52 धावा काढल्यामुळं सरासरी 2ने कमी झाली. पूर्वीची सरासरी 12 डावातली यक्स, 13व्या डावामध्ये 52 धावा काढल्यामुळं सरासरी 2ने कमी झाली. हे तुमच्या लक्षात रामायण आला असेल तर पुढे चला. 13 यक्स वजा 2 सोबत गुणीला स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत भागीला असेल गुणीला स्वरूपात मांडावी लागते. समोर 12 एक्स अधिक 52. लेकरांनो, 13 आतील पदाला म्हणजे कंसातील पदाला गुणीला 13 गुणीला एक्स, 13 एक्स वजा 13 दोन्ही 26 बराबर 12 एक्स अधिक 52. लेकरांनो, 13 एक्स कडे येताना 12 एक्स वजा स्वरूपात, 52 कडे जाताना 26 अधिक स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत वजा असेल अधिक, अधिक असेल वजा, गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. ही वजाबाकी यक्स आणि ही बेरीज किती? 6 2 8, 5 2 7, 6 2 8, 5 2 7, 78, 6 2 8, 2 5 7. ही 12 डावांची सरासरी 78 झाली. ही झाली 12 डावांची सरासरी. लेकरांनो, लक्ष द्या, ही 12 डावांची सरासरी झाली सर. त्याची 13व्या डावानंतर त्याची सरासरी किती? 13व्या डावानंतर सरासरी ही आहे. 13व्या डावानंतरची त्याची सरासरी यक्स वजा 2. आता उत्तराकडे पावलं. 13व्या डावानंतरची सरासरी, 13व्या डावानंतरची सरासरी आहे यक्स वजा 2. म्हणजे 78 मधून 2 वजा करा, 76. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा भरघोस प्रश्नांचा सराव करता येईल. ओके. सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.